हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मार्गशीर्ष महिना लागणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताचं महत्त्व काय, व्रत कधी सुरू होणार आहेत, तर हे आज आपण पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारच्या उपवासाला खास महत्त्व आहे. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू कॅलेंडरनुसार हा नववा महिना आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित आहे, त्याचप्रमाणे कार्तिक महिना भगवान विष्णूला समर्पित आहे. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारच्या उपवासाला खास महत्त्व आहे. तर जाणून घेऊया मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या तारीख कोणत्या कोणत्या आहेत आणि पूजा पद्धती. तर नवव्या महिन्यामध्ये देवी महालक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी व्रत पाळले जाते. यासोबतच संपत्ती आणि समृद्धीची देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रताचा अवघ्या महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते आणि त्यासोबतच जीवनात धन, यश आणि सुख समृद्धी येते. तसेच जीवनातील सर्व समस्या दूर होऊन धन समृद्धीने आयुष्य सुखी होते. मार्गशीर्ष महिना अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच यंदा बुधवार दिनांक तेरा डिसेंबरपासून सुरू होत आहे. पहिला गुरुवार चौदा डिसेंबर, तर दुसरा गुरुवार एकवीस डिसेंबर, तिसरा गुरुवार अठ्ठावीस डिसेंबर आणि चौथा गुरुवार चार जानेवारी रोजी आहे आणि पाचवा गुरुवार अकरा जानेवारीला आहे. तर मार्गशीर्ष महिन्याचे नेमके महत्त्व काय? तर प्राचीन धार्मिक आपल्या ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिना धार्मिक कार्यासाठी विशेष मानला गेला आहे. म्हणून हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाले असेही म्हटले जाते. त्यामुळे या महिन्यात उपासनेसारखे शुभ कार्य अधिक फलदायक ठरते. तर मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. दिवसभर उपवास पकडला जातो. त्या दिवशी तुम्ही फळ, फ्रूट, दूध वगैरे घेऊ शकता. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करून देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणांचा आशीर्वाद प्राप्त होतो. लक्ष्मी देवीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि संपत्ती आपल्या घरामध्ये येत असते. नवविवाहित जोडपेही या दिवशी लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी उपवास करत असतात.
तर आपण जाणून घेणार आहोत की गुरुवार महालक्ष्मी व्रत पूजेची पद्धत काय असते. तर सर्वप्रथम आपल्याला सकाळी उठून सर्व कामे उरकून आंघोळ करून स्वच्छ कपडे आपल्याला घालायचे आहेत. तर श्री गणेशाचे आणि माता लक्ष्मीचे ध्यान आपल्याला करायचे आहे आणि व्रत उपासनेचा संकल्प आपल्याला करायचा आहे. कारण कोणतीही पूजा आपली संकल्पेशिवाय संकल्प केल्याशिवाय पूर्ण होत नाही. म्हणून प्रत्येक जी बी आपल्याला पूजा करायची आहे, व्रत करायचं आहे, ते संकल्प करूनच आपण केले पाहिजे. तर सर्वात प्रथम आपण चौरंगावर स्वच्छ लाल किंवा पिवळे वस्त्र ठेवून त्यावर लक्ष्मीची मूर्ती आपल्याला स्थापित करायची आहे. तर जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती ठेवू शकता किंवा जर फोटो असेल तर फोटो ठेवायचा आहे. आपण कोणतीही पूजा जर करायची असेल तर सर्वात प्रथम आपण थोडेसे तांदूळ ठेवतो आणि तांदूळ ठेवल्याच्या नंतरून त्यावरती एक दिवा प्रज्वलित करतो आणि दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतरून हळदी कुंकुम, फुले व अक्षदा ठेवून टाकून आपण पहिले दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आणि दिव्याच्या साक्षीने आपण प्रत्येक पूजा करत असतो. दिव्याची पूजा झाल्याच्या नंतरून दिवा हा आपल्या उजव्या हाताला आला पाहिजे आणि देवाच्या डाव्या हाताला आला पाहिजे. त्यानंतरून आपल्या डाव्या हाताला घंटी प्रस्थापित करायची आहे. म्हणजे काय, थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती घंटी ठेवायची आहे व हळदी कुंकू फुले अक्षता वाहून आपल्याला घंटीची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतरून आपल्याला कलश तयार करायचा आहे. तर कलश तयार करायच्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पाची देखील पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तांदूळ ठेवून गणपती बाप्पाची मूर्ती त्यावर स्थापन करायची आहे आणि गु-, गुलाल, हळदी कुंकुम आणि अक्षदा फुले वाहून आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. त्यानंतरून जो आपण कलश तयार करणार आहोत त्या कलशामध्ये पाणी भरून त्यात सुपारी, दुर्वा, अक्षता आणि नाणे टाकायचे आहे आणि जो कलश आहे त्याच्या चारही बाजूनी चार दिशेला समर्पित करून आपल्याला कुंकू कुंकवाचा गंध करून त्याने चार बोटे ओढून घ्यायचे आहेत आणि समोरच्या साईडने आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक कधीही गलत काढू नका, स्वस्तिक सही तरीकेने काढा, त्याचा पॉझिटिव्ह अगदी आपल्याला फळ प्राप्त होते. आणि स्वस्तिकचा एक मी व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्या व्हिडिओची मी लिंक टाकत आहे, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की पहा, कारण स्वस्तिक सही तरीकेने कसं काढायचं आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर यानंतरून आपल्याला कलशावरती पाच विड्यांची पाने किंवा आंब्याची पाने आपल्याला त्यावरती ठेवायची आहेत आणि त्यावरती एक नारळ आपल्याला ठेवायचा आहे. नारळाची शेंडी ही वरच्या साईडने आली पाहिजे हे देखील आपल्याला ध्यानामध्ये ठेवायचं आहे. नंतर काही तांदूळ चौरंगावरती पसरवायचे आहेत आणि त्यावरती हा कलश आपल्याला स्थापित करायचा आहे. आता हळद, कुंकू आणि फुलांचा हार अर्पण करून कलशाची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. यानंतर देवीच्या मूर्तीला किंवा फोटोला आपल्याला हळद आणि कुंकू लावून आपल्याला पूजा करायची आहे व तुम्ही हार वगैरे घालून अगदी सजवू शकता. फुले, हार, अगरबत्ती आणि गोड पदार्थाचा नैवेद्य आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे आणि देवी मातेची, लक्ष्मी मातेची आपल्याला पूजा करायची आहे. तर नैवेद्यामध्ये देवी लक्ष्मीला प्रसाद म्हणून मिठाई, खीर आणि फळे तुम्हीही अर्पण करू शकता. व्रताच्या दिवशी महालक्ष्मी व्रताची कथा आपल्याला वाचायची आहे. आपली ज्यावेळेस पूर्ण ही पूजा आवरून होईल त्यावेळेस आपल्याला महालक्ष्मी व्रताची कथा वाचून घ्यायची आहे. देवी लक्ष्मीच्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. देवी माता लक्ष्मीचा जो नवार्णव मंत्र आहे तर त्याचं देखील तुम्ही पठण करू शकता, तुम्ही मंत्र जप करू शकता. आणि माता लक्ष्मीचा मंत्र जप करतेवेळी जर तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ असेल तर त्यावरती जर तुम्ही जप केला तर खूपच उत्तम, आणि जरी नसेल तरी पूर्ण पाच मिनिटं तुम्ही नवार्णव मंत्राचा जप तुम्ही करू शकता. या व्रताची कथा संपल्यानंतर जप तुमचा करून झाल्याच्या नंतरून माता लक्ष्मीची तुम्ही आरती म्हणायची आहे. सर्वात प्रथम गणपती बाप्पाची आरती आणि नंतरून लक्ष्मी मातेची आरती तुम्ही करायची आहे आणि जो तुम्ही गोडाचा नैवेद्य बनवला आहे तो सर्वांमध्ये वाटून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला गुरुवारची, मार्गशीर्ष गुरुवारची पूजा करायची आहे.
तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.